Smart Ahmednagar News.
L G Bansode विद्यालयात महाराष्ट्र दिन व विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. पळसदेव, तालुका इंदापूर येथील गीता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित एल जी बनसुडे विद्यालयात एक मे महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी बलिदान केलेल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून संस्थेचे अध्यक्ष आदरणीय हनुमंत बनसुडे नायना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्या हाच अर्थ समजून त्याची कमाई करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रलोभन बक्षीस म्हणून विद्यार्थी गुणगौरव करणे आवश्यक आहे, अशी माहिती प्राचार्य वंदना बनसोडे व मुख्याध्यापक राहुल वायसे यांनी दिली. एक मे रोजी असणाऱ्या वार्षिक निकाल पत्रक वाटपाचे औचित्य साधून मंथन, शिष्यवृत्ती, अबॅकस तसेच दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षात अथक परिश्रम करून यश प्रावीण्य केलेले इयत्ता नर्सरीपासून ते नववीपर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या कौतुक सोहळा पार पडला. कुमारी भैरवी लावण, वेदांत लावण, श्रेयस गायकवाड, अलिना सय्यद, पूर्वा भुसे या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय क्रमांक प्राप्त करून विद्यालयाचे मंथन स्पर्धा परीक्षेत नावलौकिक केले. तसेच महाराष्ट्र शासनाची असणारी शिष्यवृत्ती परीक्षेत देखील कुमारी शिवानी वागजकर, रुद्राक्ष गुणवरे, अदिती राहीगुडे, गणेश थोरात, स्वराली शेलार, आशुतोष डोंगरे, श्रावणी पिसाळ या गुणवंत विद्यार्थ्यांनी नावलौकिक मिळवले. तसेच अबॅकस या केंद्रस्तरीय स्पर्धा परीक्षेत कुमारी विश्वसुंदर काळे, स्वरा नगरे, अवधूत फुगे, दर्शन बनसुडे या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय हनुमंत बनसुडे नाना, कार्याध्यक्षा नंदाताई बनसुडे, सचिव नितीन बनसुडे यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी व मेडल देऊन विद्यार्थ्यांचा सन्मान केला. तसेच शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील प्रथम तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा देखील संस्थेच्या वतीने गुलाब पुष्प व पेन देऊन बक्षीस वितरण करण्यात आले. आजच्या कार्यक्रमासाठी समन्वयक सुवर्णा वाघमोडे, विभाग प्रमुख तेजस्विनी तनपुरे, ज्योती मारकड, प्रवीण मदने, सीमा बाराते, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती मारकड यांनी केले. शिक्षकांचे अथक परिश्रम, विद्यार्थ्यांचा आनंद, उत्साह आणि पालकांचे सहकार्यातून आजचा कार्यक्रम यशस्वी पार पडला. प्रतिनिधी राजू पाळेकर.